नमस्कार, Raj सेवन न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जो.रा.सिटी हायस्कूल धुळेचा पंच्याण्णव पूर्णांक एकोणावीस टक्के निकाल. धुळे एज्युकेशन सोसायटीचे जो.रा.सिटी हायस्कूल व द बा बारी कनिष्ठ महाविद्यालय धुळे येथील इयत्ता दहावीचा निकाल पंच्याण्णव पॉईंट एकोणावीस टक्के लागला असून शाळेत सर्वप्रथम वेदांत सपकाळ ब्याण्णव टक्के, द्वितीय गौरव दिघे एक्क्याण्णव टक्के, तृतीय प्रसाद कोनाडे नव्वद टक्के, चतुर्थ कुमारी जान्हवी अठ्ठ्याऐंशी पॉईंट साठ टक्के, पंचम ओम पाटोळे सत्याऐंशी पॉईंट साठ टक्के मिळालेले आहे. याबद्दल संस्थेचे माननीय अध्यक्ष श्री रवीजी बेलपाठक, उपाध्यक्ष डॉक्टर श्री महेशजी घुगरी, सचिव संतोषजी अग्रवाल यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. तसेच विद्यार्थ्यांना माननीय मुख्याध्यापक श्री अनारसिंग पावरा, माननीय उपमुख्याध्यापक श्री निकुंबे, माननीय पर्यवेक्षक श्री नागरे, श्री जी व्ही कुलकर्णी, शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनींची, शिक्षकेतर कर्मचारी, सेवक वर्ग या सर्वांचे मार्गदर्शन लाभले.